आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बंडगार्डन पोलीस स्टेशन हद्दीतील Pune railway station, S T stand, Sassoon hospital, P M T स्थानक व इतर गर्दीच्या ठिकाणाहून स्थानिक तसेच बाहेरून आलेले किंवा जाणाऱ्या लोकांचे महागडे मोबाईल फोन हे दिवसा किंवा रात्रीच्या अंधारात चोरीस गेले, हरवले किंवा गहाळ झाले होते. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे हरवलेल्या किंवा चोरीस गेलेल्या मोबाईलची माहिती मिळवण्याकरता सी I R M म्हणजे सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टरच्या ऑनलाईन वेबसाईटनुसार तक्रारी प्राप्त झाल्या. सदर तक्रारीच्या अनुषंगानं पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशान्वये व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर गहाळ मोबाईल बंडगार्डन पोलीस स्टेशनकडील सायबर पथकाचे पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर गरकळ, पोलीस नाईक विष्णू सरवदे, पोलीस अंमलदार सागर घोरपडे व निलेश पालवे यांनी तपास करून लोकांच्या गहाळ झालेल्या मोबाईल फोनच्या I M E I नंबरवरून त्यांचा एस डी आर तसेच लोकेशन यांच्याद्वारे शोध घेतला. सदर गहाळ मोबाईलपैकी आतापर्यंत अंदाजे पाच लाख रुपये किमतीचे एकूण एकावन्न मोबाईल फोन हस्तगत केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग दीपक निकम व बंडगार्डन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर गरकळ, पोलीस नाईक विष्णू सरवदे, पोलीस अंमलदार सागर घोरपडे, निलेश पालवे, शशांक खाडे, प्रसाद पवार, ज्ञानेश्वर गायकवाड, विशाल जाधव यांच्या पथकानं केली.